बातमी आहे लोणारवाडीमधून. लोणारवाडी, तालुका सिन्नर येथे तालुकास्तरीय निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रम अंतर्गत कार्यशाळा संपन्न, पडताळणी सुरू. लोणारवाडी, तालुका सिन्नर येथे निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रमाअंतर्गत तालुकास्तरीय कार्यशाळेचे आयोजन नुकतेच करण्यात आले. गटशिक्षणाधिकारी डॉक्टर विजय बागुल, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना अधीक्षक रुपाली पगारे, परिवीक्षाधीन गटशिक्षणाधिकारी तेजश्री पवार, डुबेरे बीटचे शिक्षण विस्तार अधिकारी कैलास सांगळे, ब्राह्मणवाडे बीटच्या शिक्षण विस्तार अधिकारी सुनीता आहिरे यांच्या प्रमुख उपस्थितीत ही कार्यशाळा पार पडली. या कार्यशाळेसाठी उपस्थित केंद्रप्रमुख आणि त्यांचे अधीनस्थ केंद्र याप्रमाणे: विजय खैरनार, ठाणगाव, विंचूर दळवी, कृष्णकांत शिंदे, ब्राह्मणवाडे दापूर, दत्तात्रय गवळी, सिन्नर, विजय निरगुडे, डुबेरे, मीनाक्षी सोनवणे, मुसळगाव, बाळासाहेब फड, कीर्तांगळी, शिवाजी बर्गे, शहा, तानाजी पवार, सोनांबे, नवनाथ आढाव, महळ आदी केंद्रप्रमुख उपस्थित होते. गट शिक्षणाधिकारी डॉक्टर बागुल यांनी शाळेतील विद्यार्थ्यांची निपुण महाराष्ट्र अभियान ॲपवर लोणारवाडी येथील विद्यार्थ्यांची पुनर्चाचणी प्रात्यक्षिक घेऊन त्यावर सविस्तर मार्गदर्शन केले. त्यांनी शासन निर्णयानुसार सर्व विद्यार्थ्यांच्या मूलभूत कौशल्यांची पुनर्पडताळणी वेळेवर पूर्ण करण्याचे महत्त्व अधोरेखित केले. तसेच शिक्षकांनी अध्यापन पद्धतीमध्ये नवकल्पना आणून विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवावा असे आवाहन केले. प्रधानमंत्री पोषण योजनेबाबत श्रीमती रुपाली पगारे यांनी आढावा घेतला. त्यांनी विद्यार्थ्यांना पौष्टिक आहार पुरवण्याच्या दृष्टीने अंमलबजावणी अधिक प्रभावी करण्यासाठी सूचना केल्या. शिक्षण विस्तार अधिकारी श्री सांगळे, श्रीमती अहिरे यांनी निपुण महाराष्ट्र अभियानाची अंमलबजावणी, केंद्रनिहाय प्रगती आणि भावी कार्ययोजना यावर मार्गदर्शन केले. दरम्यान, पुढील 5 दिवस सिन्नर तालुक्यातील सन 2024-25 या शैक्षणिक वर्षातील दुसरी ते आठवी विद्यार्थ्यांची निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत पडताळणी सुरू झाली आहे. यासाठी केंद्रनिहाय विशेष पथक नियुक्त करण्यात आलं आहे. विद्यार्थी पडताळणीसाठी मुद्देसूद निकष निश्चित करण्यात आले आहेत आणि या तपासणीतून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेचा सर्वांगीण आढावा घेऊन आवश्यक ते सुधारात्मक उपाय तातडीनं राबवण्यात येणार आहेत. कार्यशाळा अतिशय खेळीमेळीच्या संवादात्मक वातावरणात पार पडली. सर्व केंद्रप्रमुखांनी सक्रिय सहभाग नोंदवून अनुभवांची देवाणघेवाण केली. निपुण महाराष्ट्र अभियानाच्या पुनर्पडताळणीसाठी ही कार्यशाळा मार्गदर्शक ठरली असून आणि यामुळे तालुक्यातील शिक्षणाच्या गुणवत्तेला नवीन दिशा मिळणार आहे. डुबेरेचे केंद्रप्रमुख विजय निरगुडे यांनी उपस्थितांचे स्वागत करून सूत्रसंचालन केले. कार्यशाळेच्या यजमान शाळेचे मुख्याध्यापक दीपक पांगारकर, उपशिक्षक संदीप पाटील, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी सौ योगिता पोटे आदींनी संयोजन करून कार्यशाळा यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले.
अशी होणार पडताळणी. 20 ऑगस्टपासून निपुण महाराष्ट्र अभियान विद्यार्थी पडताळणीच्या प्रत्यक्ष कामकाजाला सुरुवात. शाळेतील दुसरी ते आठवी इयत्तेतील पटसंख्येच्या 15% किंवा कमाल 10 विद्यार्थी यातील जी संख्या अधिक असेल तेवढ्या विद्यार्थ्यांची प्रत्येक इयत्तेतून पडताळणी होणार. पथकाकडून प्राप्त पडताळणीनुसार जागेवर ऑनलाईन ॲपद्वारे माहिती भरली जाणार. या आहेत अडचणी. सिन्नर तालुक्यातील 3 शिक्षक, विस्तार अधिकारी आणि नियमित 6 केंद्रप्रमुख यांचे लॉगिन ID प्राप्त झालेले असून प्रभारी केंद्रप्रमुख ॲपच्या प्रतीक्षेत आहेत. निपुण महाराष्ट्र अभियान हे ऑनलाईन ॲप असल्याने प्रत्येक ठिकाणी रेंज असेलच असे नाही, त्यामुळे प्रत्यक्ष कामकाजाला अधिक वेळ लागू शकतो. विशेष गरजा असलेले आणि अध्ययन अक्षम विद्यार्थ्यांना पडताळणीसाठी जास्तीचा वेळ लागू शकतो.